चौथ्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून 22 ते 28 जुलै या दरम्यान हा सप्ताह साजरा होतोय. याच्यामध्ये पहिला दिवस, दुसरा दिवस या निमित्तानं आयोजित करावयाच्या उपक्रमाच्या बाबत आपणापर्यंत माहिती प्राप्त झालेलीच आहे. तिसऱ्या दिवशी आणि या सप्ताहातला 24 जुलै 2024 हा दिवस क्रीडा दिन म्हणून सप्ताहातला तिसरा दिवस हा आपण साजरा करणार आहोत. यामध्ये नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मध्ये खेळांना शालेय अभ्यासक्रमामध्ये आणि क्रीडायुक्त अध्ययनामध्ये अतिशय महत्त्व दिलेलं आहे. म्हणजे शाळेत येणारा प्रत्येक विद्यार्थी हा कृतिशील, क्रीडायुक्त आणि आनंददायी पद्धतीनं अध्ययनाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होईल या दृष्टीने NEP 2020 मध्ये क्रीडा या उपक्रमाला, क्रीडायुक्त अध्ययनाला, आनंददायी अध्ययनाला अतिशय महत्त्व दिलेलं आहे, या बाबीला अधोरेखित केलेलं आहे. आणि या सप्ताहामध्ये सुद्धा 24 जुलै 2024 रोजी क्रीडा सप्ताह हा प्रत्येक शाळेमध्ये या सप्ताहातला तिसरा दिवस अतिशय वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीनं साजरा व्हावा या दृष्टीनं पहिल्या सत्रातील पहिल्या 2 तासिकेमध्ये या क्रीडा दिनाचं नियोजन केलं जावं. आणि हे नियोजन करत असताना शाळेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे खेळ आपण आयोजित करतोच करतो, पण NEP 2020 मध्ये स्वदेशी खेळांना अतिशय महत्त्व दिलेलं आहे. आणि स्वदेशी खेळांना दिलेल्या या वेगळ्या महत्वामुळं या खेळाच्या माध्यमातून देशाची संस्कृती, देशाची लोककला या सगळ्या गोष्टींचा विद्यार्थ्यांच्या मनावर, समाज मनावर एक चांगला ठसा उमटवावा, त्याचा परिचय उत्तम तऱ्हेनं व्हावा या दृष्टीनं या धोरणामध्ये क्रीडेमध्ये स्वदेशी खेळांना अतिशय महत्त्व दिलेलं आहे. आणि त्या अनुषंगानंच या सप्ताहामध्ये आपणही नियोजन करत असताना जास्तीत जास्त स्वदेशी खेळ याचं नियोजन करून विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये सहभागी होण्याची संधी उपलब्ध करून द्यायची आहे. म्हणजे या सप्ताहामध्ये जसं आपण विद्यार्थी, शिक्षक, समाज घटक, शासनकर्ते या सगळ्याच समाज बांधवांचा विचार करता या सगळ्यांना याच्यामध्ये सहभाग करून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या क्रीडा दिनानिमित्तानं आयोजित केल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या क्रीडांमध्ये सहभागी होता येईल आणि त्याचा आनंद घेता येईल. आणि की नेमकं या क्रीडेच्या माध्यमातून कोणत्या गोष्टी विद्यार्थ्यांच्या मनावर किंवा एकूणच त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक विचार केला तर या पायाभूत अवस्थेपासूनच मगापासून आपण पाहतोय वेगवेगळ्या चार टप्प्यामध्ये चार स्तरामध्ये विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या उपक्रमांचं आयोजन करावं. इथंही तसंच केलं जावं की त्या त्या वयोगटाला अनुसरण असणारे जे स्वदेशी खेळ आहेत या स्वदेशी खेळांचा जास्तीत जास्त या ठिकाणी नियोजन करून त्या खेळाची त्या दिवशी विद्यार्थ्यांना आस्वाद घेता येईल, कृती करता येईल आणि त्या दिवसाच्या निमित्तानं विद्यार्थ्याच्या मनामध्ये खेळ आणि शरीराचं फिटनेस किंवा शरीराचं आरोग्य या दृष्टीने त्याचं महत्व पटावं, या दृष्टीने आपण या सप्ताहामधला दुसरा दिवस हा क्रीडा दिन हा त्याचं आयोजन करत आहोत. त्याचे उद्दिष्ट जे आपल्याला NEP 2020 मध्ये अधोरेखित केलेले आहे ते थोडक्यात जर आपण पाहिली तर विद्यार्थ्याच्या मनामध्ये खेळ आणि तंदुरुस्तीच्या महत्वाबद्दल जागरूकता निर्माण झाली पाहिजे. समकालीन खेळांच्या समांतर जे समकालीन खेळ आहेत आता त्याला समांतर असणाऱ्या देशी खेळांना सुद्धा प्रोत्साहन मिळावं. तरुणांच्या मनामध्ये सांघिक भावना, शिस्तीची भावना जागृत निर्माण व्हावी. राष्ट्रीय एकात्मतेची भावना निर्माण व्हावी. खेळ हा विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग व्हावा, कारण खेळानं अनेक गोष्टीवर मात करता येते. निरोगी शरीर या दोन गोष्टी त्याच्या व्यक्तिमत्वाचा एक अविभाज्य जो भाग आहे तो सुदृढ आणि अतिशय सक्षम होण्याच्या दृष्टीने फायद्याचा ठरतो. त्याचबरोबर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी सुद्धा विशेषतः भारताचे जे स्वदेशी खेळ आहेत की ज्या NEP 2020 मध्ये किंवा केंद्र शासनानं जे स्वदेशी 75 खेळ जे हे केलेले आहेत त्याची यादी दिलेली आहे, त्या खेळामधील आपल्या स्थानिक परिस्थितीनुसार आपल्याला जे शक्य आहेत अशा खेळांचं त्या त्या परिस्थितीनुसार त्या त्या स्तरानुसार आयोजन करणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये या खेळांच्या माध्यमातून, या खेळाच्या आयोजनाच्या माध्यमातून, या खेळाच्या सहभागाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये खेळाविषयी, देशाविषयी अभिमान निर्माण होईल, खेळाडू वृत्ती निर्माण होईल, नैतिक वर्तनाची सकारात्मक वृत्ती निर्माण होईल, हेही उद्दिष्ट यामधलं एक महत्वाचं आहे. विद्यार्थ्यांना शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि भावनिक दृष्ट्या तंदुरुस्त बनवणं हाही या क्रीडा आयोजनाचा एक महत्वाचा उद्देश आहे. विविध सामाजिक आणि आर्थिक पार्श्वभूमीच्या व्यक्तींना एका सामायिक व्यासपीठावर एकत्र आणून विद्यार्थ्यांमध्ये सांघिक भावना वाढवणं, त्याचबरोबर खेळातून विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक आणि नैतिक मूल्याची रुजवणूक करणं ही NEP 2020 मधून क्रीडेच्या बाबतीमधून असणारे वेगवेगळे उद्दिष्ट नजरेसमोर ठेवून प्रत्येक शाळेमध्ये क्रीडा आणि स्वदेशी खेळ यांना महत्व देण्यासाठी या NEP 2020 मध्ये अधोरेखित केलेलं आहे. आपण 24 जुलै 2024 या तिसऱ्या दिवशी या सगळ्या उद्दिष्टांना समोर ठेवून वेगवेगळ्या पद्धतीच्या खेळांचं आयोजन करत असताना काही मार्गदर्शक सूचना ज्या आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत त्या मार्गदर्शक सूचनेनुसार प्रत्येक शाळेमध्ये तिसऱ्या दिवशी क्रीडेच्या या वेगवेगळ्या स्वदेशी खेळांचं आयोजन करण्यासाठी अगोदर निश्चितपणानं आपलं नियोजन असण्याची गरज आहे. कोणते खेळ घेता येतील, ते खेळ घेण्यासाठी आपल्याला मैदानाची आखणी करावी लागेल, ते खेळ घेण्यासाठी कोणत्या पद्धतीचं क्रीडा साहित्य आपल्याकडे असण्याची गरज आहे, या सगळ्याचं नियोजन आपल्याला तिसऱ्या दिवसाच्या क्रीडा दिन साजरा करण्याच्या अगोदरचं नियोजन निश्चितपणानं करावं लागणार आहे. याचं कारण असं की हे वर्गाबाहेरचे अध्ययन अनुभव विद्यार्थ्याला निश्चितपणानं कृती करण्यासाठी, आनंद देण्यासाठी प्रेरक ठरणार आहेत आणि म्हणून त्याचं नियोजन मात्र आपल्याला अगोदर करावं लागेल. आणि हे खेळ साजरे करत असताना शालेय स्तरावर पहिलं जे सत्र आहे त्या दिवसाचं, त्यातल्या पहिल्या 2 तासिकेमध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध पण मगाशी पाहिलं, मगाशी सांगितलं तसं वेगवेगळे जे 4 स्तर सांगितले, आपण असा विचार करताना प्रत्येक स्तराचा विचार करताना कोणकोणते खेळ घेता येईल याचाही विचार करता येईल, किंवा 1 ते 5, 6 ते 12 अशाही पद्धतीच्या शाळेमध्ये जेवढ्या इयत्ता उपलब्ध आहेत, 1 ते 4 ची शाळा असेल तर 1 ते 4, 1 ते 7 ची शाळा असेल तर 1 ते 5, 6 ते 7 किंवा 6 ते 8 असा वयोगट असेल. माध्यमिक शाळा असेल तर त्या ठिकाणी जिथून इयत्ता सुरू होते तिथपासून पुढे 12वी पर्यंतच्या इयत्तेचा वयोगट घेऊन स्वदेशी खेळांचा जास्तीत जास्त आपल्याला विचार करायचा. मग जर आपण विचार केला तर पहिली ते 5वी साठी वेगवेगळ्या पद्धतीचे खेळ घेता येतील, म्हणजे भोवरा असेल, टिपरे असेल, सापशिडी असेल, आंधळी कोशिंबीर असेल, लंगडे असेल, फुगडे असेल, चमचा लिंबू असेल, सुई दोरा असेल, अशा वेगवेगळ्या खेळांचा की जे स्वदेशी खेळ आहेत
ठीक आहे.
ज्याच्यामधून विद्यार्थ्याला जास्तीत जास्त आनंद घेता येईल अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या खेळांचं आयोजन या आपल्याला जे 16 जुलै 2024च्या SCERTच्या पत्रांमधून अगदी डिटेल प्रत्येक दिवसाचं नियोजन दिलेलं आहे. याच्यामध्ये सुद्धा या खेळांची नावे या ठिकाणी दिलेली आहेत. याच नावाबरोबर आपल्याला ज्ञात असणार आहे आणि आपण शाळेमध्ये घेऊ शकणार आहे असे विविध प्रकारचे स्वदेशी खेळ याचं आयोजन मात्र आपण निश्चितपणानं करावं. हे नियोजन करत असताना मात्र आपण मगाशी म्हटलं असं त्याला आवश्यक वेगवेगळे जे काही क्रीडांगण आहे त्याचं आखणं असेल, त्याचबरोबर काही त्याला लागणारं क्रीडा साहित्य असेल, याची मात्र आपली तयारी असणे गरजेची गोष्ट आहे. पहिली ते पाचवी साठी जसं आपण आता म्हटलं तसंच या खेळांचं आयोजन करावं. सहावी ते 12वी साठी त्या त्या वयोगटाला अनुरूप असे स्वदेशी खेळ, मग त्यामध्ये विट्टी दांडू असेल, भालाफेक असेल, धावणं असेल, मलखांबासारखा खेळ असेल, तीन पायाची शर्यत असेल, लेझिम सारखा खेळ आहे किंवा खो खो आहे, बुद्धिबळ आहे, कबड्डी आहे, यासारख्या खेळांचं सुद्धा आपल्याला आयोजन करता येईल. आपण जसं चर्चेला आता विषय घेतला, यासाठी मात्र खो खो घ्यायचा आहे, कबड्डी घ्यायचं आहे, तर आपल्याला त्या क्रीडांगणाची आखणी करण्याची गरज आहे. किंवा आपल्याला बुद्धिबळ घ्यायचं आहे तर ते साहित्य आपल्याकडे आहे की नाही, ते आवश्यक असणारे हे साहित्य आपल्याकडे उपलब्ध असण्याची गरज आहे, म्हणून त्याचं नियोजन आपल्याला करावं लागेल. मगाशी म्हटलं तसं केंद्र शासनाने दिलेली जी 75 स्वदेशी जे खेळ आहेत या 75 स्वदेशी खेळांच्या यादीमधून आपल्याला जे शक्य आहेत, आपल्या लेवल, आपल्या भौतिक भौगोलिक परिस्थितीचा विचार करता, स्थानिक परिस्थितीचा विचार करता या खेळांचं आयोजन आपण करू शकतो. त्या खेळांची आपण सहजपणे विद्यार्थ्यांना खेळता येईल अशी निवड करावी. शक्य झाल्यास स्थानिक खेळांच्या स्पर्धा शक्य असेल तर, म्हणजे आपल्याला जर शक्यच झालं तर आपल्या शाळेमध्ये अशा दिवशी उदाहरणार्थ कबड्डी स्पर्धा आहे, खो खोची स्पर्धा आहे, आपल्या लेवलवर आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचा सहभाग वाढावा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना सहभागी होता येईल अशा पद्धतीच्या स्पर्धांचंही आपल्याला आयोजन करता येईल. आणि या स्पर्धेमध्ये विजयी होणाऱ्या, यशस्वी होणाऱ्या विद्यार्थ्यांचा, संघांचा यथोचित असा आपल्या स्थानिक लेवलवर असा सन्मान करावा, असंही आपल्याला त्या दिवशी करता येणार आहे. त्यामुळे तसंही आपल्याला नियोजन करता आलं तर आपण ते करावं. विद्यार्थ्यांचा, संघांचा सन्मान करावा. स्वदेशी खेळाच्या आयोजनाच्या दरम्यान आपल्या लेवलवर काही स्थानिक खेळाडू असतात, खेळावर प्रेम करणारे काही मार्गदर्शक असतात, तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य आहेत, पालक शिक्षक संघ आहे, अशा वेगवेगळ्या सहभागी घटकांना, समाज घटकांना याच्यामध्ये आपल्याला सहभाग करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर पालक आणि नागरी समाज यांची मदत घेऊन, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीच्या आयोजनाच्या बाबतीत असेल किंवा या बाकी सन्मानाच्या बाबतीमध्ये असेल, या पद्धतीने आपण त्यांचा सन्मान करताना काही बक्षीस असेल किंवा बाकीच्या बाबी असतील, यासाठी आपल्याला समाज घटकांचा त्या ठिकाणी मदत घेता येईल, त्यांचा सहभाग घेता येईल. आणि हे सगळं करत असताना मग जसं सांगितलं तसं सगळ्या घटकांना यामध्ये सहभाग करून घ्यायचा आहे. म्हणजे जो खेळतोय त्याला सहभाग करून घ्यायचा, बाकीच्यांना प्रेक्षकाच्या रूपात उभं करण्यापेक्षा सगळ्यांना त्याच्यामध्ये सहभाग करून घ्यायचा आहे. कारण खेळातून प्रत्येकाचा सामाजिक आणि नैतिक विकास साधणं हा आपला महत्वाचा हेतू आहे. राष्ट्रीय एकात्मता असेल, विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या वृत्ती ज्या आहेत किंवा वेगळे विकास आहे, त्या विकास अवस्थेला आपल्याला एका प्रगल्भ टप्प्यावर घेऊन जायचं आहे आणि म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये सहभाग करून घ्यायचा आहे. यामध्ये विशेषतः नियमित खेळणाऱ्या विद्यार्थ्याबरोबरच जे आपले दिव्यांग बांधव आहेत, दिव्यांग मुलं मुली आहेत, यांनाही या निमित्तानं आपण सहभाग करून घ्यायचा आहे. विशेषतः त्यांच्यावर लक्ष देऊन त्यांनाही याचा आनंद कसा घेता येईल या दृष्टीनं आपण क्रीडा दिनाचं निश्चितपणानं प्रत्येक शाळेमध्ये नियोजनपूर्वक, मी नियोजनपूर्वक एवढ्यासाठी म्हणतोय की आपल्याला जर तिसऱ्या दिवशी या क्रीडा स्पर्धांचं आयोजन करायचं आहे, क्रीडेतल्या वेगवेगळ्या स्वदेशी खेळांचं आयोजन करायचं आहे, तर त्यासाठी आवश्यक असणारं मग क्रीडांगण असेल, मैदान असेल, साहित्य असेल किंवा समाज घटकातले काही क्रीडाप्रेमी असतील, क्रीडा मार्गदर्शक असतील, उत्कृष्ट खेळाडू असतील, या सगळ्या स्थानिक बांधवांचा, घटकांचा सुद्धा आपल्याला या ठिकाणी सहभाग घेऊन क्रीडा दिन हा 24 जुलै 2024 चा अतिशय म्हणजे मुलांच्या मनामध्ये मुळातच उत्साह असतो. खेळ म्हटलं की मुलांच्या मनामध्ये उत्साह असतो आणि मग अधिकाधिक वेगवेगळ्या खेळांची संधी उपलब्ध करून देणं, सर्वच मुलांना या खेळामध्ये सहभाग करून घेणं, या दृष्टीनं आपण या सप्ताहामधला म्हणजे 22 जुलै ते 28 जुलै या दरम्यान संपन्न होणाऱ्या या सप्ताहामध्ये 24 जुलैला होणाऱ्या या क्रीडा दिनाचं.
या निमित्तानं जे जे तुम्ही खेळ त्याचं आयोजन करणार आहे किंवा स्पर्धांचं आयोजन करणार आहे किंवा स्थानिक काही घटकांचा आपण सहभाग घेणार आहे, सन्मान करणार आहे, या सगळ्यांचे मगाशी म्हटलं असं छान छान फोटो, म्हणजे अनेक फोटो घ्या, काही स्पर्धा घेत असाल, काही खेळ घेत असाल तर त्याचे व्हिडिओ करा. हे व्हिडिओ, हे फोटो आणि त्याचा छोटेखानी एक अहवाल शाळेमध्ये कुठला झाला, तर या सगळ्या ज्या लिंक्स वेळोवेळी आपल्याला प्राप्त होणार आहेत राज्य स्तरावरून, या लिंकवर हे अहवाल जास्तीत जास्त शाळांच्या पर्यंत हा संदेश म्हणजे क्रीडा सप्ताहातल्या 7 दिवसाचा जाईलच, पण क्रीडा सप्ताह म्हणजे शिक्षण सप्ताहातल्या 7 दिवसांचा जाईल. क्रीडा दिनाच्या निमित्तानंही नियोजनाचा हा संदेश आपणा सर्वांच्या मार्फत प्रत्येक शाळेमध्ये पोहोचून क्रीडेचा आस्वाद, स्वदेशी खेळांचा आस्वाद घेण्याची संधी या निमित्तानं प्राप्त व्हावी, अशा पद्धतीची या सप्ताहाच्या निमित्तानं शासन स्तरावरून अपेक्षा व्यक्त केलेली आहे. ती अपेक्षा निश्चितपणाने आपण सगळेजण पूर्ण करूया. यामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खेळाविषयी चांगली समज निर्माण होईल, त्यांच्यामध्ये खेळाची आवड निर्माण होईल, वर्गाबाहेरील शिक्षणाचा अनुभव त्यांना प्राप्त होईल, विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, निपक्षपातीपणा, संघकार्य, एकता ही मूल्य निश्चितपणानं या आयोजनामुळे निर्माण होणार आहेत. या सगळ्या अपेक्षा शासन स्तरावरून शिक्षण विभागाच्या मार्फत ज्या अपेक्षित धरलेल्या आहेत त्या आपण सगळ्या पूर्ण करण्याच्या दृष्टीनं शाळा शाळा स्तरावर या क्रीडा दिनाचं आयोजन करूयात, आपल्या मार्फत तो संदेश तिथपर्यंत पोहोचवूयात, अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आणि क्रीडा दिन हा तिसऱ्या दिवसाचा जो उपक्रम आहे सप्ताहामधला, त्याच्या नियोजनाच्या बाबतीमध्ये ज्या काय वेगवेगळ्या पद्धतीच्या सूचना आपल्यापर्यंत पोहोचवणं शासन स्तरावरून अपेक्षित होतं, त्या तुमच्यापर्यंत पत्ररूपानेही पोहोचतील. आपण सगळे मिळून हे निश्चितपणानं सप्ताह उत्साहपूर्ण वातावरणामध्ये यशस्वी करूया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आणि तिसऱ्या दिनाच्या निश्चितपणाच्या आयोजनाबाबतच्या मार्गदर्शक सूचना होत्या त्या सांगून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.